की तुला काय झालं खायला ते हाय.
मला नको धर तू खा.
आता बघा की आजारी पडली, मी पडले का आजारी सांगतो, तू पडलीच आजारी, तू खायचं.
धर
ते डॉक्टरने सांगितले तिला ती जुलाब, ताप, थंडी, खोकला काय थोडा थोडा आहे, पण हिला आजारी पडली तर ती औषध डॉक्टरकडे गेले होते का आता सहाशे रुपये घालून आले.
धर खातो मी.
तर पोरगीला जेवण करून तिला औषध द्यायला सांगितलं तर तो का खायचा तपास नाही. तर बघा काय चाललंय तिचं, तो का काय काय दिलं औषध. तोंड पुसून घे बाळा. खाली बसायचा का मॅडम? आज दोन तीन कामं करून आले मी. तर यो का तुम्हाला दाखवते. तर काय काय दिलं औषध तुला? आ काय काय सांगितलं डॉक्टरने? आता ताप कमी आहे ना? आता आता कमी आहे, पण दोन दिवस झालं लय ताप. गोळी खाल्ली तर गोळीनं वाटलं होतं बरं होईल, पण कशाचं बरं आणि काय. तर आता मी काही काय आणले तिला, हो काही प्यायला दिलं, हो काही ओ आर एसचं पा ओ आर एस,
ओवारीस नाही, सफरचंदचा ज्यूस आहे.
हां त्यालाच ओ आर एस नाही. हो काही पण दोन टाईम द्यायला सांगितलं. ही ही घे खाऊन, थोडंसं राहिले.
मला नाही खायचं.
तर काय औषधाला सगळा पैसा पाणी समाप्त. काही प्यायला दिले जुलाब, उलटी, खोकला.
ए बाई, लय घाण लागतंय हे, मी नाही पिणार.
एकच बाटली प्यायची, सकाळी एक संध्याकाळी एक.
नाही, मी नाही पिणार.
आणि ही काय म्हणते त्याला, काय नाव आहे की ते दिले ती ती ही दोन टाईम प्यायचं, ही तीन टाईम प्यायचं.
ओवारीस बोलली होती ना तू.
ही तापाचं बरं का, ताप जरा जास्त होता तिला रात्री, आता कमी आहे, पण लई कणकणीत रात्रभर झोपले नाही तिच्या तापासाठी.
विचू, आंब्याचं आहे बघ.
तर एवढा तिला ताप भयंकर, मस्त का जायची पाळी ताप आला हो का. तर तिनं वेळेवर औषध प्यावा का नाही मला सांगा तुम्ही. तर ती प्यायचं कोणी, आम्ही प्यायचं का त्या औषध? आणि हो काही अर्धी गोळी फक्त जेवायच्या अगोदर ह्याच्यातली अर्धी गोळी दिल्यात, तर एक खाली तिनं अर्धी, दोनच दिल्यात हे, पण ती अर्धी अर्धी करून खायला सांगितले. तर काही असं असं गोळ्या दिल्या तर डॉक्टरांनी. तर का आणि ती येत येत जायचा प्रवास कसा,
आई, खोलू का? आ
जायला तेवढ्या लांबून जायला लागतं. किती दिदेच धर तू काढ माझ्या तर
थांबले जाते.
काय म्हणावं. थांब ना ए चिऊ, थांब थांब, ती काम करते जरा थांब, चिऊ आली तिला सांग. ही बाटली सकाळ संध्याकाळ एक एक प्यायची. पुन्हा तुम्हाला सांगते दोन कामं झाली माझ्या राशन कार्डात. के वाय सी करायची होती, त्या पोरीचा अंगठा नव्हता लागला तर ते अंगठा करून आणला, ते काम झालं. तुम्हाला सांगते अजून अजून काय आणलं, एवढ्या ह्याला सहाशे रुपये गेले ते, त्याचे सत्तर रुपये फी. ही एक दोन तीन चार आणि काही गोळ्या एवढ्याचे पाचशे रुपये ते सत्तर ते वरचे आणि खायला काहीतरी घेऊन आलं ते. तर सहज चालता बोलता मलाच दवाखान्यात जायचं होतं, मला थकवा आलाय, मला टेन्शन, रात्रभर झोप नको, ह्या पुरीला ताप आला म्हणून मलाच झोप नाही का तर तेवढ्या रात्री कुठं घेऊन जायचं, पोरगं तर दवाखान्याला, त्याचा बाप बी तिकडं त्याला भेटायला तिकडंच आहे. आता मग एकटी कुठं न्यायची रात्रीच्या रात, दिवस कधी उजडेल कधी उजडेल, त्याच्यामुळं मला रात्रभर झोप नाही. आता कुठं सकाळी झोप लागली तर आलं पाणी न आलं धमकन आलं हमकं झालं सगळं, मला थकून थकून जीव गेला. मीच येडाजून गेले पार आता ह्या ह्याच्याने आजारन दवान पाणी, आता जीव ना माझा सांगायची सोय नाही, अशी झाली माझी गत. आता काय करायचं आणि काय नाही, उगाच जे आहे ते खरं आहे बघा. मान माणसाचं काय भरोसा नाही, कधी काय होईल मलाच सांगू शकणार नाही. का तर बी पी वाढतो माझा, बी पी टेन्शनमुळं, टेन्शन भयंकर, पोराचं टेन्शन, या पोरीचा आजार पडला रात्रभर झोप नाही. ते दवाखान्यात गेल्याला पहिलं तिचा जर खर्च झाला झाला पण डबल ॲडमिट केलं म्हणजे त्या किती अजून ते माहीत नाही किती खर्च येते काय नाही. आता घ घरी का काय कळना मला तर, अशी तर माझी परिस्थिती झाली आहे. तर कुणाच्या घरी अशी परिस्थिती, तुला उठून बसता येईना माय, काय मुश्किल मुश्किलच आहे माय. आता काय झोपतीस का काय, धुण्याच्या आकरातच व्हिडिओ काढालीस बाय तू एक. आता काय नवलाय काय करता गमत. अगो बाई ते सांगलं मी माहिती, तो झोपायला आता झोपून व्हिडिओ काढते, ते कशी काढते की मला झोपून आता काय. अगो बाई गे, आता बंद पाव खायला येतो का ते पूर्ण, फक्त आता जेवण चपाती भाजी खा म्हणलं मी, तर म्हणते मला जेवण जेवण जीव वाटत नाही गेली. सकाळी फक्त एक बिस्किटचा पुडा खाल्लेला आहे बघा तिने, बस एक बिस्किटच्या पुड्यावर तिने छान बिस्किट खाल्लं होतं तेवढंच. शांत बस, हसू नको. हसायला काय येड लागले का मला? ये बाई आता तुला मारणार बघ, नक्कीच मारणार मी, लय मारणार. त्या बाईचा मॅडमचा गुण येते बरं का, त्या डॉक्टरनी बाईचं लय चांगलं आहे. लहान मुलांना तर ती बाई लय चांगला गुण येते का. एवढे औषधं दिले तिने लिहून, किती दिले ते काही औषधं लिहून एवढे एवढे दिले ते, तरी अजून खोकल्याचं थोडं थोडं आहे म्हणजे ते नंतर बघू म्हणली. जास्त जर डोस दिला तर तिला जास्त हे होईल, ती लहानच्या वयाप्रमाणे लहान हा म्हणून तिला जास्त डोस चालत नाही. ते ही चार पाच झाले ना तर अजून खोकल्याचं त्याच्यात म्हणून नको नको म्हणजे म्हणून तर तिनं खोकल्याचं अजून द्यायचे औषध.
आणि बंद करू.
तर का किती औषधं झाले ते एवढे दिले, ते एवढ्याचे पैसे झाले. एक टायमाला एवढा दवा लागतोय. लेकरं सांभाळणं बी सोपं नाही. तर मला कमेंट करून सांगा माझं आवडलं का हे शिवण्याला काय काय दिलेलं खायला आणलेलं कसं वाटलं काय नाही. तुम्हाला एवढंच सांगायची होती माहिती. बाय. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. ठेवा, बंद करा आता. चला आता मला जेवायचं आहे, भूक लागली, शक्ती नाही जेवायला, उठून घ्यायला सुद्धा मला शक्ती नाही राहिली, ताकद गेली
नाही बंद केला.
का, शक्तीच नाही राहिली माझ्यात. आता काय करू मग?
करू का?
किती उशीर ठेवतीस ग, बंद तर करायचं ना तू. चपाती कालवण करायचं अजून अजून बघू. ठेव, बंद कर आता. आबाळ आले, पाऊस येईन, पाऊस. ठेव आता, बंद कर. Bye bye. चला तर मग दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू. मला आता थोडंसं खाऊन घेते काहीतरी, आता इथंच माझा राम राम सत्य व्हायचा.
आह, नाही केला.
राम राम सत्य है इथंच व्हायचा माझा. चला बाय बाय. अरे बापरे, लय थकले.
आहे काय होतं बाई?
तुला बंद पण करता येत नाही का ग? काय बाई तुझं तर नवल गे, आता काय खरं नाही. एवढंसं बंद करायला ये ना तुला. ठेवून देते मी.